एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील मंत्री आणि आमदारांची अजित पवारांबाबत नाराजी असल्याची चर्चा आहे. अजित पवार पुरेसा निधी देत नसल्याची तक्रार या मंत्री आणि आमदारांनी एकनाथ शिंदेंकडे केल्याचंही बोललं जातंय. त्यामुळे ही धुसफूस चांगलीच वाढल्याची कुजबूज सध्या रंगली आहे. मात्र आता सरकारचे कॅप्टन असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कसा मार्ग काढणार अशी चर्चा देखील रंगली आहे. पाहूयात यावरच लोकशाही मराठीचा हा Special Report.
Ajit Pawar Eknath शिंदेंमध्ये धुसफूस, निधी वाटपाच्या मुद्द्यावरून रुसवे फुगवे, मुख्यमंत्री फडणवीस कसा तोडगा काढणार? गेल्या काही दिवसात महायुतीच्या सरकारमध्ये रुसवे फुगवे असल्याचं बोललं जात आहे आणि ही धुसफूस अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना या दोन पक्षात असल्याचं बोललं जात आहे आणि त्याला कारण ठरतंय निधीचं वाटप. आधीच निधी वाटपाचं कारण आणि त्यातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या दोन्ही नेत्यांमध्ये संवाद चांगला नाही असं वक्तव्य केल्यानं या चर्चांना बळ मिळतंय. नुकतीच एकनाथ शिंदेंनी त्यांच्या पक्षातल्या मंत्री आणि आमदारांची बैठक घेतली. त्यात निधी वाटपाच्या मुद्द्यावरून मंत्री आणि आमदारांनी अजित पवारांबाबत नाराजीचा सूर लावल्याचं सूत्रांनी सांगितलंय.
नव्याने आलेल्या महायुती सरकारमध्ये अर्थमंत्रीपदाची धुरा अजित पवार यांच्याच खांद्यावर देण्यात आली. अर्थमंत्रीपद घेतल्यानंतर लगेचच राज्याला आर्थिक शिस्त लावावी लागेल असा इशारा अजित पवार यांनी दिला होता. महाविकास आघाडीच्या काळातही अर्थमंत्री अजित पवार असताना आपल्याला निधी मिळत नाही अशी तक्रार वेळोवेळी शिवसेनेच्या मंत्र्यांनी केली होती. आता पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांकडून तीच तक्रार अजित पवार यांच्या विरोधात केलेली पाहायला मिळते.
तर दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून महिला आयोगाच्या अध्यक्षा असलेल्या रुपाली चाकणकरांच्या विरोधातही शिंदेंच्या शिवसेनेमधून टीकास्त्र डागलं गेलंय. असं सगळं असताना असा कसलाही वाद नसल्याचं मंत्री गिरीश महाजन म्हणतायत.
मलाही काही फार कल्पना नाहीये, पण वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांकडे बसून हा विषय त्या ठिकाणी सुटेल असं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. दादाही म्हणाले, शिंदेसाहेब म्हणले की आम्ही देवेंद्रजीकडे बसून हे सगळं तपासून घेऊ आणि त्यानंतर मला वाटतं हा प्रश्न सुटेल.
पण या निधी वाटपामुळे कुठेतरी मिठाचा खडा युतीत पडतोय असं वारंवार दिसून येतंय.
अजिबात कुठे मिठाचा खडा नाहीये.
या सगळ्या वादावर आमदार आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदेंना टोमणा लगावलाय.
तुम्हाला आठवत असेल, जेव्हा ते गुवाहाटीला वगैरे पळून गेले होते तेव्हा अनेक कारणांमधून एक कारण हेच होतं की दादा फंड देत नाहीत, मग भुजबळ साहेबांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही, मग अशी अनेक कारणं जी होती त्याच्यातून मला वाटतं आज पुन्हा एकदा त्यांना ती एक आठवण झालेली आहे. कधी कधी विसरतात, कधी कधी आठवतं त्यांना.
अर्थ खातं ज्यांच्याकडे आहे त्या अजित पवारांच्या विरोधात शिवसेनेच्या मंत्र्यांनी शिंदेंकडे तक्रार केली. त्यानंतर आपण मुख्यमंत्री आणि खुद्द अजित पवार यांच्यासोबत चर्चा करू असं शिंदेंनी मंत्र्यांची मनधरणी करत सांगितलं. त्यामुळं सरकारचं नेतृत्व करत असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता यातून नेमका कसा मार्ग काढतात याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल.
Umesh Karanjkar, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.